बुलढाणा जिल्ह्यातील खरीप हंगाम जोरात सुरू असताना शेतकऱ्यांपुढे नवे संकट उभं राहिलं आहे. चिखली तालुक्यातील अनेक गावातील सोयाबीन पिकांवर हुमणी अळीचा जोरदार प्रकोप झाला असून नुकतीच उगवलेली पिकं वाळू लागली आहेत. चिखली तालुक्यातील तब्बल 12 गावांमध्ये अळीचा फैलाव झाला आहे. या कीटकामुळे सोयाबीनचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता आहे. अळीमुळे पीक वाळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. उत्पन्नात घट होण्याचा धोका निर्माण झाला असून अनेकांना दुबार पेरणीचं संकटही भेडसावत आहे. हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा नैसर्गिक आपत्तीमध्ये गणला जात नसल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. त्यामुळे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
चिखली तालुक्यामध्ये हुमणी अळीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागलेली आहे आणि अनेक शेतकऱ्यांचे शेत पूर्णच्या पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणजे तिथं पेरणी करायचं सुद्धा काम शिल्लक उरलेलं नाही. त्यामुळं आमची शासनाला विनंती आहे, कृषी विभाग जरी म्हणत असला की बुवा या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची कुठलीही तरतूद नाही, परंतु आता सध्या अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनात जर हा मुद्दा कदाचित गाजला तर या शेतकऱ्यांना भारीवासी मदत आणि नुकसान भरपाई मिळू शकते. यामुळे शासनाला माझी विनंती आहे की ह्या ज्या शेतकऱ्यांचं हुमणी अळीमुळे नुकसान झालेलं आहे, ही एक मोठी आपत्ती शेतकऱ्यावर आलेली आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या अनुषंगाने तातडीने निर्णय घ्यावा अशी आमची मागणी आहे.
India news TV 24 bureau report, Buldhana. Nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, nagpur. हमें संपर्क करें 7558387079 और 9423105824।